सगळं झालंय बघा, एवढंच राहिलं या. ही बाजू मुरुम भरला आणि ही बाजू काय झालं शेवटाला ठेवली बांधायला. इथं कसं माती गेली या जेसीबीमुळं, पुसून द्यावा लागतंय त्यासनी. माती आता ही कुठं काढायची कळण झाली मला. मला म्हणलं काढतो एवढं पुसून, तुला नको का काय घराचं न्या. दगडच आले ती सगळी. माती बी बसना.
आता कुठं गावात सगळं.
बाहेर काढू का बाई?
काढ.
वळ, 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 बाहेर काढा, वळ.
माग घे घे, एका जाग्याला घे, सगळे सगळे एका जाग्याला माग.
असं वड ना.
हा, वड कोपऱ्याला एका आणि कोपऱ्यात भरून टाकायची पुन्हा.
बस काय एवढी जागा?
पाठी घे.
वड खरडून.
ही घेऊ का पाठी मला?
घे, घे, त्याला काय करतो?
त्या पाठी पोळते ती दुसरी घ्यायला लागल.
दुसरी पाटी. ए, बरं, पाटी तुझी.
मिस्त्री पाठी घ्यायची.
आय कुठे आहे? कुठे आहे तुमची पाठी?
गुडे गुडे पाट्या तुझी ग.
ठीक आहे, जागा पडेल.
पट काढ. डबा नको, डबा मांडू माझा पर्यंत.
पण मी इथं घर बांधायचं नाही. पण मी
काय बाई झालं का चालू झालं काय कळना.
बिताड मला इथं बांधून देत नाही मी. बिताड, हा. बिताड बांधून देत नाही तुला मी. तू काढ काढ, तुम्ही डासाळ काढ.
तू घाल की खोऱ्यात तुम्ही हिच्या.
हाना बर, या बर, हाना. कोण हाणतंय बघू दे. या या इथं हाणायला मला या. आ तुम्हाला लाज वाटते का? बायकोला तुम्ही हाण म्हणताय मला. हा या, माझ्या बी हात पडा तुम्ही. या, कोणाला मार खायचा या.
अगं जरा तर काय वाटतं का? आज का नवीन त्या दिवशी काढताना तू तर हे झालीस आहे का नाही?
आ, त्या दिवशी मी
रोज उठून येते, रोज उठून येते.
ए, रोज उठून येणारच आहे ना.
तुला मला वाटतं आमचं नाव येतं, आम्हाला तर तुला आणून लागत नाही का?
नाही, नाही. आज फिरायला जायचं नाही का म्हणलं का मी?
हा?
नाही नाही, आज फिरायला जायचं नाही का?
जायचे की. येते काय?
हा, मग केव्हा जायची?
येते काय? नेते तुला.
नाही नाही, जा की लगेच, लगेच जा की.
चल की तुला नेते.
नाही, मला काय तुझ्या संग फिरायची गरज आहे?
हा.
नको मला, नको मला, घरीच बरे.
घरीच बरं आहे. तू त्याच गुणाची आहेस ना. त्याच गुणाची त्याच गुणाची आहे.
हा, तू लय गुण आहे तुझ्यापाशी, लय गुण आहे म्हणून तर तुझा नवरा बोंबलत फिरायला नेतो.
हा.
हा, तो मुरम काढ नको इथं, काढायचं नाही मुरम.
तुला सांगते खोऱ्या सोड म्हणते.
हा, सोड. चपलीला पाय देऊ नको माझ्या अंगावर. हा.
तुला सोड म्हणते खोऱ्या.
तू मी ऐकते काय पण मी तुला? तू किती बी रगीलपणात बोलली, काय केलं तर मी ऐकत आहे तुला. एवढी
ऐकत कशी नसते सर
सोड बरं.
नाटकच करते याचा ना.
मी काढूनच देत नाही, मी काढूनच देत नाही. बा खांदच.
मी चांगलं पुसून घेतलेलं, माती टाकली तिथं.
पुस रे मग, मला काय घेणं देणं? तुला काय मी पुस म्हणले होतं?
खरंच तुला मेंदू कमी आहे का खरं?
ए, असू दे कमी नाही ज्यादा असू, तुला काय घेणं नाही या? तुझा देते का निमा? नाही, निमा दे तुझा.
काढ काढ पाय, पायच काढतो आज.
अगं तुझी लय नाटकं झाले ते निघ बाजूला येत ना.
तुला काय वाटतं का? हा दादागिरी करतीस काय माझ्यावर?
किती बांगड्या फुटल्या. आणि तू आमच्या दादागिरी करतेस का?
हा मग तुझं निघतच नाही.
निघत ना जगड ना तिकडं सारखी जाईल त्या कामात, जाईल त्या कामात आडवीच येतेस का? हा
पाडतीस मला. तुला काय गाव काय वाटतं का तुला?
काय वाटतं का म्हणजे?
साप दुसरी सपकाळवलं काय तुला?
लाव का सपका, लाव की सपका लावणारी
हा हा
दोरी
तुला दांडगाळच करते याचा.
माझ्या हातातलं घ्यायचं नाही, माझ्या हातातलं घ्यायचं नाही, बाजूला व्हायचं.
माझं तर घ्यायचंच का?
हा घेणारच आहे.
काम चालू झालं किती घ्यायची या.
तुला भीती काय मी?
खेळा त्याला मोठा खेळ.
तिकडे जर ठोकलाय का?
बघा काय भाऊजी इकडे बघा.
ए तुला काय कळतंय नाही?
ए बायकोला
काय ग पैसे काय या बी लागला तुला? उठ बाहेर,
का उठू मी? काय उठू का बर?
उठ बाहेर ना.
उठत नाही मी.
ए धरा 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 सोडा.
हा हा तुम्हीच बाजूला व्हा, बाजूला व्हा.
ओट ओट आता अजिबात इथं बसायचं नाही. आम्हाला फाउंडेशन करायचं आहे, फाउंडेशन झालंच पाहिजे. अजिबात इथे यायचं नाही. फाउंडेशन झालं पाहिजे.
चला सोडा माझ्या हातात, सोडा म्हणलं.
नाटकच माहित आहे तिची दादागिरी जाईल तसं बी.
सोडायचं नाही अजिबात, जायचं नाही,
हा गुरमीतच वागते जाईल तसं.
जायचं नाही म्हणजे जायचं नाही. आता
प्रत्येक गोष्टी तिच्या पोटातच दुखतंय.
बांगड्या फोडल्या तुम्ही.
फोडू की मग काय बांगड्या फोड नाही.
सोडा सोडा माझा हात, माझा हात सोडा.
तेवढं फाउंडेशन होस तर अजिबात फिरकायचं नाही. तेवढं फाउंडेशन होस तर फिरकायचं नाही. बघू आता आमच्या तापाले का तू एकटी काय करते बघू. तू नाटक लावायची नाही ती.
बाईनं कुशल बांगड्या ओढून बांगड्या फोडून लागली काचा. हा
घ्या बास.
हाताड.
धरावा मिस्त्री, व्यवस्थित माप घ्या.
थांबा झालंय पुसून देते.
रागेल झार फाउंडेशन झालं पाहिजे.
अहो त्यांना हे पुसून द्यायचंय तर बाई येते की आडवी तुमची बायको.
आम्ही जाऊ घरी,
नाही जावा मिस्त्री घरी, घरी जावा. त्याशिवाय उठतीला येत नाही ती. जावा घरी. आणि मिस्त्री तुम्ही दोऱ्या ठोकल्या आणि माझ्या फाउंडेशनला ठोकाय नाही दोऱ्या तुम्ही.
आम्ही
हा माझं हा
तुझं बाजू फाउंडेशन काय मिस्त्री आपलं सगळा भेज नाही तुम्ही.
आम्ही ठोकणार, आम्ही दोऱ्या.
हा नाही नाही, फकड्यान घर बांधलं हे.
नाही मी ठोकू देत नाही. हा फकडे
मी माल दिलाय का
अरे घाल गे बघ की कशी अंगाव येते.
मग बापू दा वाढ रे एक.
घाल बघ की.
जावा काय जीव मारून टाकता काय मला?
कुठं जाते आता, कुठं जाते?
बाईनं नुसता उसू पिसू आणलाय बाई.
जावे ना.
कुत्री चावलते काय तर तेवढंच राहिलंय चावायचं.
अगं अगं तोडशील, तुटलं का?
पडली काय तुरी त्यात? पडली काय तुमच्या हातात ना? निघ मी 2 मिनिटं बघणार.
नको, काढ काढ ते लेवल बांधा.
पाणी गेल्यामुळं कठीण झालंय ते.
का पाणी तुम्ही सोडलं त्यात?
सोडलं त्या त्या म्हणा त्या फाउंडेशनला मारताना आलंय वय.
हां आज आत की दोरे आज आज बांधून सोड.
बस की एवढं खोलव.
कसं बांधते ते? बस बस.
हा, बस झालं.
सरगाट बांध की ग, सरगाट ते सरगाट का म्हणजे सरगाट देत असेल सगळं फिट करा. हां.
उलट तोंड करून घ्या मागणं फोन.
आता ए पोरे बाहेर तोंड कर इकडे, इकडे तोंड कर, बाहेर तोंड कर. हां, थांब, वाट काढतो. तू पपली भर. हे हे ही दे घ्या. ही पाटण हे साबण थोडं थोडं थोडं.
घेतो घेतो.
हा बघ. किती लागलंय, चर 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 करायला लागले हो.
का तर लाव, थांब थांब जरा, मग का हे कर की.
कसलं तरी येतंय दादा तुम्हाला.
हळद लावू द्या जरा.
हां.
हळद कशाचं काय तिथं जन्माला लागलंय, जखम झाली आणि झाले या कुशालच बाई. कंच बी काम रोज तिला इथं आल्याशिवाय आमच्या कामात चैन पडत नाही, तिचं पोटच भरत नाही. आई त्यात बी समाधानी राहायचं नाही.
इथं कुठं टाकलं?
हा
बघू.
तुम्हीच टाकलेला आहे, जेसीबीने पडला असं
लगेच टाकलं. हां.
आतच जाऊ द्या, आत जाऊ द्या कोपऱ्याला तर.
करून टाक. निघलं की पुसून
तेवढं पण. हां, बस बस.
इथं काढू काय?
हां, बघू. बघ करीस.
उलटी होऊन बाहेर लागे.
टिकव गेला, टिकव. टिकव का, टिकव का, टिकव का गेला?
हे काढून खांदायला लागते का? निघते की
पकड दे.
जेसीबीने काढलेलं आहे, पाणी गेल्यामुळे कठीण झालं.
कोर कोर हा कोर.
बस झालं.
दम लागला माझा.
जमत काय म्हणत?
ती का गुळी आहे वा मागं नाही का तुम्ही?
माते माते हो, माते नाही आलं पाहिजे.
हां, टाका बाहेर तशीच.
खडकालाच भिजवलं की.
मग माते की ग.
खडकाला बिढवावं लागते.